नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत भारती सुदामे लिखित कृष्णद्वैपायन महर्षी वेदव्यास. धृतराष्ट्राकडून हे वचन प्राप्त होताच व्यास तिथून निघाले. काही वेळ त्या दालनात शांतता पसरली. अखेरीस विदुरच पुन्हा धृतराष्ट्राला म्हणाला, राजा, नाना देशांचे स्वामी भिन्न भिन्न देशातून येऊन सर्वच्या सर्व तुझ्या पुत्रांसह पितृलोकाला गेले. तुझ्या पुत्राकडे सर्व लोकांनी नेहमी शांतीची मागणी केली, तरीसुद्धा त्यानं वैराचा अंत केला नाही. शोक करणारा माणूस मरणाऱ्याबरोबर जात नाही आणि स्वतःही मृत्यू पावत नाही. ही जगाची स्वाभाविक रीत आहे. हे जाणूनही तू वारंवार शोक का करतोयस? हे सर्व क्षत्रिय होते आणि क्षत्रियांना स्वर्गप्राप्तीसाठी युद्धापेक्षा मोठा दुसरा विश्वसनीय मार्ग नाही. तेव्हा आता तू शोकाचा त्याग कर. तो न करता तू तुझ्या कर्तव्य कर्माचा मात्र त्याग करतोयस. विदुराचे हे शब्द श्रवणी पडले. जणू काही धृतराष्ट्राचा शोक जिथल्या तिथे विरून गेला. त्यांनी तत्क्षणी संजयाला आपला रथ जोडण्याची आज्ञा देऊन म्हटलं, विदुरा, गांधारी, कुंती इतर स्त्रियांना त्वरित पाचारण कर. असं म्हणून शोकानं ज्याची विचारशक्ती नष्ट झाली होती तो राजा धृतराष्ट्र रथावर आरूढ झाला. गांधारी पुत्रशोकानं व्याकुळ झालीच होती. पतीची आज्ञा मिळताच कुंती आणि शोकमग्न असलेल्या अन्य स्त्रियांसह धृतराष्ट्र जिथे होता तिथे पोहोचली. ते सर्व मिळून युद्धभूमीकडे निघाले. आजवर ज्या राजस्त्रिया असूर्य स्पर्शा होत्या त्या आज केश मोकळे सोडून एकच श्वेतवस्त्र परिधान करून शोक करीत सामान्य लोकांच्या समक्ष युद्धभूमीकडे निघाल्या होत्या. सर्व लोक हस्तिनापुरापासून जेमतेम एखाद कोसावर जाऊन पोहोचले असतील तेवढ्यात त्यांना कृपाचार्य, अश्वत्थामा, कृतवर्मा हे तिघही दिसले. पुत्रासाठी शोक करीत रथातून येत असलेल्या राजाला बघून त्यांचा कंठ दुःखानं दाटून आला. ते रथाजवळ गेले. अश्वत्थामा म्हणाला, महाराज, आपला राजा दुर्योधन अत्यंत दुष्कर्म करून वैकुंठाला पोचलाय. दुर्योधनाच्या सेनेत केवळ आम्ही तिघं जिवंत राहिलो आहोत. दुर्योधनाचा वध करणाऱ्या सर्वांचा आम्ही संहार केलाय. पांडव आमचा शोध घेत इथे येतील, त्यामुळे आम्ही इथे अधिक काळ थांबू शकत नाही. आम्हाला आज्ञा द्यावी. असं म्हणून राजाला प्रणाम करून प्रदक्षिणा घालून कृपाचार्य, कृतवर्मा आणि अश्वत्थामा आपापले अश्व गंगातीराकडे व दिशेने वळवले. तिथून निघून ते तिघं महारथी उद्विग्न होऊन परस्परांची अनुमती घेऊन तीन मार्गांनी निघून गेले. कृपाचार्य हस्तिनापुराकडे गेले. कृतवर्मा द्वारकेला गेला. अश्वत्थामा व्यासांच्या आश्रमाकडे निघाला. सर्व सेनेचा संहार झाल्यावर जेव्हा युधिष्ठिराला दूतांकडून ज्ञात झालं की आपला वृद्ध पितृसदृश चुलता युद्धात मृत्युमुखी पडलेल्या वीरांची अंत्येष्टी कर्म करण्यासाठी हस्तिनापूरहून निघालाय. तेव्हा तो देखील पुत्रशोकानं विव्हळ होऊन आपल्या बंधूंसह राजा धृतराष्ट्राची गाठ घेण्यास गेला. त्यावेळी त्याच्या समवेत कृष्ण, सात्यकी, युयुत्सू देखील होते. अत्यंत शोकानं व्याकुळ होऊन कृश झालेली द्रौपदी देखील पांचाल स्त्रियांसह त्यांचं अनुसरण करीत त्यांच्या मागोमाग कुरुक्षेत्रावर पोहोचली. आर्त स्वरात विलाप करणाऱ्या स्त्रियांनी युधिष्ठिर तिथे आलेला पाहताच चारही बाजूंनी वेढलं आणि त्या, अहो, धर्मराजाची धर्मज्ञता आणि दयाभाव कुठे विलुप्त झाला? यानं चुलते, बंधू, गुरुपुत्र आणि मित्र यांचाही वध केला. द्रोणाचार्य, पितामह भीष्म, जयद्रथ यांचा वध करून तुला काय प्राप्त झालं? अभिमन्यू, द्रौपदीचे सर्व पुत्र नसताना तुला या राज्याचा काय उपयोग? अना अनेक नाना प्रकारे हृदयद्रावक आक्रोश करू लागल्या. त्या सगळ्या करुण स्वरात विलाप करणाऱ्या स्त्रियांच्या वेढ्यातून स्वतःची सुटका करून युधिष्ठिरानं आपल्या चुलत्याला रा राजा धृतराष्ट्राला प्रणाम केला. नंतर सर्वच बंधूंनी त्याला प्रणाम करून आपापली नावं कथन केली. युधिष्ठिराला आलिंगन देऊन त्याचं सांत्वन करून धृतराष्ट्र भीमाला शोधू लागला. त्यावेळी त्याच्या मनात जो क्रोध उत्पन्न झाला, प्रतिशोधाची जी भावना त्याच्या मुखावर स्पष्ट दृग्गोचर होऊ लागली. कृष्ण सावध झाला. त्यानं चुलत्याच्या निकट जाणाऱ्या भीमाला क्षणात बाजूला करून त्या स्थानी दुर्योधनानं करवून घेतलेली भीमाची लोहमूर्ती उभी केली. असं काही घडू शकेल याची कल्पना आल्यानं बुद्धिमान दूरदर्शी कृष्णानं ती मूर्ती पूर्वीच समवेत आणली होती. सहस्त्रावधी गजांचं बळ असलेल्या धृतराष्ट्रानं त्या मूर्तीला भीम समजून इतक्या बलपूर्वक आलिंगन दिलं की तिचं चूर्ण झालं. स्वतः धृतराष्ट्र देखील मुखातून रुधिराचं वमन करीत भूमीवर कोसळला. त्वरित त्याच्या सहाय्यार्थ गेलेल्या संजयानं आपल्या राजाला उचललं, शांत करीत म्हणालं, राजा, तू असं करणं उचित नव्हतं. क्रोधाच्या भरात आपण काय केलं हे धृतराष्ट्राला जाणीव झाली. क्रोधाऐवजी शोकाकुल होऊन, हाय भीमा, मी हे काय केलं, हे भीमा, हे पांडवा, असा करून आक्रोश करू लागला. आता त्याचा क्रोध पूर्णपणे शमलाय हे पाहून कृष्ण त्याला म्हणाला, हे राजा धृतराष्ट्रा, शोक करू नकोस. तू भीमाचा वध केलेला नाहीस. क्रोधाच्या आहारी गेलेल्या तुला पातकापासून वाचवण्यासाठी ऐन समय भीमाच्या जागी मी लोहमूर्ती तुझ्या बाहूत दिली. तुझ्या सामर्थ्याची मला जाणीव होती. मी भीमाला मृत्युमुखातून बाहेर काढलं. धृतराष्ट्रा, पुत्राच्या मृत्यूनं तो संतप्त झालास. तुला भीमाचा वध करावासा वाटला, परंतु हे योग्य नव्हे.
तुझ्या पुत्रांची आयुर्मर्यादा समाप्त झाल्यानं ते कोणत्याही कारणानं मृत्युमुखी पडणारच होते. त्यांना मारण्यासाठी भीमसेन हा निमित्त होता आणि आता ते विस्मरणात जाऊ देत. आम्ही शांतता प्रस्थापित करण्यासाठी केलंय, त्याला अनुमोदन दे. तुझं मन शोकमग्न होऊ देऊ नकोस. कृष्णाचं भाषण ऐकून धृतराष्ट्र शांत झाला. त्यानं सेवकांना अंत्येष्टीच्या साहित्याची सिद्धता करण्याची आज्ञा दिली. त्यानंतर कृष्णासह सर्व पांडव माता गांधारीची गाठ घेण्यास गेले. गंगेच्या तीरावर ध्यानमग्न असलेल्या व्यासांना एकाएकी काहीतरी संकेत प्राप्त झाले आणि ध्यान भंगलं. ते विचार करू लागले की त्यांना जाणवलं पांडवांविषयी गांधारीच्या मनात दुष्ट संकल्प होतोय. त्याच क्षणी गंगेच्या पवित्र सुगंधित जलानं आचमन करून मनोवेगानं गांधारीजवळ पोचले. धृतराष्ट्राची अनुमती घेऊन निघालेले पांडव श्रीकृष्णाच्या समवेत गांधारीजवळ गेले. पुत्र शोकानं व्याप्त झालेल्या गांधारीला जेव्हा कळलं की तिच्या पुत्रांचा संहार करणारा युधिष्ठिर आपल्याजवळ आलाय, त्याला शाप देण्याची इच्छा तिच्या मनात उत्पन्न झाली. सर्व प्राणीमात्रांच्या अंतःकरणातील अभिप्राय दिव्य दृष्टीने जाणणाऱ्या व्यासांनी गांधारीचा भाव जाणला. ते म्हणाले, शाप देण्याचा समय नव्हे, शांत होण्याचा आहे. हे गांधार कुमारी, तू शांत हो. पांडुपुत्र युधिष्ठिरावर क्रोध करणं योग्य नव्हे. या क्षणी तू जे वचन आपल्या मुखातून व्यक्त करू इच्छितेस ते करू नकोस. माझं कथन श्रवण कर. गेले अठरा दिवस विजयाची कामना करणारा तुझा पुत्र प्रत्यही तुझ्याकडे येऊन तुला प्रणाम करून म्हणत होता, माते, मी शत्रूशी युद्ध करण्यास गमन करतोय, तू माझ्या कल्याणाचा आशीर्वाद दे. अशा प्रकारे जेव्हा विजयाकांक्षी दुर्योधन वेळोवेळी तुझी प्रार्थना करत असताना तू सातत्यानं यतो धर्मस्ततो जयः, जिथे धर्म तिथेच विजय हे उत्तर the less. Gandhari, तू अन्य समयी जी सामान्य विधानं केलीस तीही कधी असत्य झाली नाही आणि तू कायम प्राणीमात्रांच्या हिताचा विचार केलाय. या घोर संग्रामात पांडवांनी जो विजय केलाय तो हेच सिद्ध करतो की धर्माचं बल पांडवांकडे. हे धर्मज्ञ, तुझ्या मनात आलेल्या अधर्माचा त्याग कर, पांडवांना क्षमा कर. व्यासांचं दीर्घकथन श्रवण करून गांधारी म्हणाली, हे भगवन, मी पांडवांविषयी कोणतीही असूया धरत नाही किंवा त्यांच्या विनाशाची कामना देखील करत नाही, परंतु काय करू? पुत्रशोकानं माझं मन व्याकुळ झालंय. कुंतीच्या पुत्रांचं रक्षण करणं हा माझा आणि धृतराष्ट्राचा धर्म आहे. कुरुकुलाचा संहार तर दुर्योधन, माझा बंधू शकुनी, कर्ण, दुःशासन यांच्यामुळे झालाय. परंतु भीमानं दुर्योधनावर तो श्रेष्ठ ठरत असल्यानं कृष्णाच्या समक्ष त्याच्या नाभीखाली जो प्रहार केला त्याच त्यामुळे माझा क्रोधाग्नी प्रज्वलित झालाय. गांधारीचे वचन ऐकून भीमानं विनयपूर्वक म्हटलं, माते, हा अधर्म होता की धर्म हे मी जाणत नाही. मी दुर्योधनापासून त्याचं भय वाटून स्वतःचे प्राण वाचावे यास्तव असं केलं होतं.
धर्मानुकूल युद्ध करून तुझ्या महाबली पुत्राला मारणं कोणाला शक्य नव्हतं, म्हणून मी अधर्माचरण केलं. कौरव सैन्यातल्या जिवंत राहिलेल्या एकमेव पराक्रमी वीरानं गदायुद्धात मला मारून पुन्हा राज्यहरण करू नये म्हणून मी तसं केलं. त्याचा संहार झाल्याशिवाय आम्ही निष्कंटक होऊ शकत नव्हतो. शिवाय त्यानं द्रौपदीच्या संदर्भात जे आचरण केलं होतं त्यास्तव त्याला शासन होणं आवश्यक होतं, म्हणून मी तसा वागलो. पुत्रा, भीमाचं कथन समाप्त होताच गांधारी म्हणाली, तू माझ्या पुत्राच्या सामर्थ्याची जी प्रशंसा केली त्या अर्थी त्याचा वध झालाच नाही असं मी मानते. तू जे कथन केले ते सर्व अपराध माझ्या पुत्रानं केलेच होते. पण भीमा, युद्धात दुःशासनाला मारून तू त्याचं रुधिर प्राशन केलं, हे अत्यंत निंद्य कृत्य आहे. सत्पुरुषांनी निंदा केलेलं, नीचांनी आचरलेलं हे क्रूर कार्य वृकोदरा तू केलंस हे अत्यंत अयोग्य आहे. माते, रुधिरप्राशन हा पदार्थ नाही हे मी जाणतो. भ्रात्याचे रुधिर माझे दंत वा ओष्ठ ओलांडून पुढे गेले नाहीत. मी केवळ माझे हात दुःशासनाच्या रुधिरानं माखले होते, तेही द्यूतक्रीडेत क्रोधवश होऊन मी प्रतिज्ञा केली म्हणून. हे महाराणी, मी जर प्रतिज्ञा पूर्ण केली नसती तर क्षात्र धर्मापासून च्युत झालो असतो. माते, तू आम्हाला दोष देऊ नकोस. पूर्वी ज्यावेळी आम्ही काही अपराध केला नव्हता तेव्हा तुझे पुत्र आमच्यावर अत्याचार करत होते, तेव्हा तू का अडवलं नाहीस? भीमानं प्रतिवाद केला. भीमा, तू आमच्या पुत्रांसाठी यम झालास. ज्यानं तुझा अपराध केला नाही अशा एकाही पुत्राला जिवंत ठेवलं नाहीस. निदान विकर्णाला तरी आम्ही अंधांसाठी एक तरी आधार असू द्यायला हवा होता. कुठे आहे तो युधिष्ठिर? गांधारीचा क्रोध अजून शमला नव्हता. गांधारीनं असं म्हणत असतानाच थरथर कापत युधिष्ठिर तिच्या समक्ष जाऊन उभा राहिला. मृदुवाणीनं म्हणाला, माते, तुझ्या पुत्रांचा संहार करणारा क्रूरकर्मा मी आहे. पृथ्वीवरच्या राजांचा संहार करण्यासही मीच कारणीभूत आहे. आपण मला शासन करावं. आपल्या ज्येष्ठ सुहृदांचं वध करून मिळालेलं राज्य, संपत्ती आणि जीवन आता याचं काय प्रयोजन? त्यावर गांधारी काहीच बोलू शकले नाही. तिला प्रणाम करण्यासाठी वाकून जेव्हा युधिष्ठिरानं तिच्या पावलांना स्पर्श केला तेव्हा आपल्या नेत्रावर बांधलेल्या वस्त्राआडून तिनं त्याच्या बोटांकडे पाहिलं. तेवढ्यात युधिष्ठिराची सुंदर तेजस्वी नखं काळी पडली. त्याची ती अवस्था पाहून अर्जुन कृष्णाच्या मागे लपला. त्यांची ती भयाकुल स्थिती पाहून गांधारीचा क्रोध समाप्त झाला आणि तिनं सर्वांना प्रेमानं जवळ घेतलं. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तू.